याला जातोय की ना पाऊस. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आज आपण चाललोय दादरला शॉपिंग करायला, म्हणजे गणपतीची, म्हणजे मकर, लाइटिंग आणि आज फुलं बिलं असं काही काय असतं ना, ते घ्यायला चाललोय. तर येतोय विवेक येतोय आणि विवेकचे चाळीतले येतात बहुतेक जण, म्हणजे त्यांच्यासोबत जाऊया. पण मकर गेला, म्हणजे सामान गेला. पण हा पाऊस काय जायचं नाव नाही घेत आहे, नुसता पडतोय सकाळपासूनच. तर आता वाजले 1, आपण निघूया, जेवून बिवून निघूया, पण भेटूया जेवल्यानंतर. नाही भेटूया निघाल्यानंतर भेटू. तर आता पाऊस गेलाय, आता तिकडे पडतोय, सगळ्यात जास्त इथे पडतोय तो बघा. तर थोड्या वेळात निघू. तर आले जाऊया आता, निघा. काय पाऊस थांबायचं नाव नाही घेत आहे, तरी पण जाऊ. नुसता पाऊस पाऊस झालाय, 4-5 दिवसाचा वाचपा काढतोय. हा ना, ए चेतन दादा येणार होता ना? आहे ना नक्की? नाही तर टांग दिसील.
म्हणून टाइम जातोय. रात्री बदलापूरला आला.
बदलापूरला आलाय. तर जाऊ. काय पावसाने वाट लावले यार, पूर्ण पावसाने वाट लावले.
थंडी एवढीशी नाही वाटत.
हा?
थंडी एवढीशी नाही वाटत.
हो, चला जाऊ. अण्णा चालतोय पुढे. आज पुन्हा पाऊस पाऊसच आहे.
काय चालू झालं?
फक्त गणपतीला जायच्या अगोदर यायला नको बस.
काय झालं?
गावी जातोय, बाईक घेऊन जाणार आहे आम्ही गावी. माझा ब्लॉग बघाच, गाडीचं काम पण करायला जायचं आहे. तर आज जाणार होतो गाडीचं जरा काम करायला, पण पावसामुळे करायला नाही भेटलं.
काय बोलतो
मुंबईला वाकडा झाला.
होतो तो, असं काय नाही. जाऊया फटाफट रिक्षा पकडून स्टेशनला, स्टेशनवरून डायरेक्ट दादर. हा तुम्हाला दाखवीन थोडी काहीतरी प्राइस बीज बघूया, मकर लाइटिंग फुलं बिलं. तर भेटूया रिक्षामध्ये.
तुम्हाला माहिती येणार आहे.
मायरे भाषे रिक्षा पकडूया, जाऊया रिक्षाने.
रिक्षाचे.
पत्री बंद करूया, उघड भिजलो.
चिखल काय अजून
बसलो रिक्षात. चला चला, काय घाण करून ठेवले.
बसलास तिकडे तर बसलास.
चिकन कुठं? तर जाऊया स्टेशनला.
नाही बोलत
चिकन
बोला.
वली वली झाली पूर्ण रिक्षा. काय अण्णा, आमचा स्पॉन्सरशिप आहे अण्णा, खर्च करणार आमचा.
येस,
धाव धाव भाई, बस सुटेल लवकर, धाव. थांबेल रे यार, बस थांबेल. किती धावशील?
भेटणार भेटणार.
भेटणार अवकाश हळू आहे, बस थांबणार इथे.
हात दाखव, हात दाखव, हात दाखव त्याला बसला.
विचारा, छत्री पडली अण्णा तुझी. आमच्याबरोबर एंटरटेनमेंट भरपूर होतं. आता काय नाही, एकदम नॅचरल व्हिडिओ आपली, नॅचरल ब्लॉग्स आहेत. तर आता शिवाजी तलावची इथे डायरेक्ट स्टेशनला भेटल्यावरच भेटूया, गेल्यावरच भेटूया. चला तर आता आलोय स्टेशनला. बघा गर्दी ना आज एवढी, पाऊस आहे म्हणून, पण या पावसात बाहेर पडायचं म्हणून कंटाळा येतो खूप. सर
कुत्रं होतं, कुत्र्याचे होते ते.
मग मग त्याला घेऊन जा दादरला. ओ काका, दादरला घेऊन चला. दादरला
हो आता छत्री उघडवतोय.
काका
काकाने आपला टाकलेला आहे.
चल चल तर हे वर घे ना, हे सरकव आधी.
येडायच तो.
ठीक आहे, पैसे दे.
पैसे दिसल
हो ना, देतो.
बघा बघा लगेच अण्णा देतोय. काय पाऊस आहे यार, हा काय जायचं नाव नाही घेते जरा आपण. चला तिकीट काउंटर तिथे भेटतोय आता. बीएमसीची गाडी आली म्हणून हे वाटतं दुकान बिकान बंद करू नयेत. बीएमसीची गाडी आहे म्हणून हे दुकान बिकान बंद करू नये आज. हे बघा इथे यांची दुकानं उचलली असणार. हा दुकानं उचलली आहे त्यांची. चला भेट तिकीट काउंटर तिथेच. काय बोलतो विवेक? तर आता आलोय कांजूरमार्गला ट्रेन मध्ये, मकर बघतोय. चौघाची इथं नाव आहे तिथे उभा आहे. तर डायरेक्ट बघूया दादरला गेल्यावरच. तर आता आलोय दादरला. हे कुठून जाऊया? हे नको, इथे गर्दी बघा आहे ती. चल चल राहायला ते.
मोबाईल पण सारखा
तर जाऊया डायरेक्ट मार्केटमध्ये भेटू.
वेस्टला ना एक वेस्टला जाणार आहे आता.
हा वेस्टला जाणार आहे आता.
ब्लॉगर काहीतरी आपल्याला खिलवणार आहे, बघूया कुठं.
पुढे जाऊन बघूया काहीतरी गावे भूक लागली आहे. बघा बघा सगळ्यांची हायकार्डवर बघा. आमचे चेतन दादा बघा कसे एकदम समोर नडतायत सगळ्यांना. खूप गर्दी आहे पण काय बोलतो आता.
आणि
अण्णाची ड्रेसिंग बघा, असं वाटतं पोरगी बघायला चाललंय. तर इथे पाऊस आज
हा कुठे आणलाय मग? कुठे आणलाय?
आज आलं ट्रेकिंगला. इथे पावसाचं नामोनिशान नाही. आला भांडुपला पडते दो दो. इथे बघा पावसाचा काय संबंधच दिसत नाही. हा हा चालू झालाय. तर इथे पावसाचं काय नामोनिशान नाही दिसत आहे. जरा बरं आहे मग नाही दिसत, शॉपिंग करता येईल तशी चांगली. तर आलो आता बाहेर.
चल चल बाय. हा कसला भाई सगळं मोबाईल बाई जपून ठेवायला लागेल. जीन्स बीन्स आहे फुल मस्त आहे का हे काय आवडे बिवडे विकते. 100 100 सगळे 50-50 रुपये. आता नकोय मला. हा पावसाचं काय नामोनिशाण नाही. गर्दी नाही एवढी हवी तशी, आणि तिथे पाय टाकायला पण जागा नसते. तर जाऊ फटाफट. पाऊस नाही तर भरलाय, पण पडायला नको बस. हा 500 रुपये. तर फुल मार्केट चालू झालं बघा, फुलं सगळीकडे फुलं फुलंच दिसत आहेत. हे फुलं बिलं पाहिजेत काय? इथं पूर्ण फुल मार्केट आहे, फुल मार्केट पूर्ण मोठं आहे, स्वस्त भेटतात होलसेल वर.
म्हणजे सोनारे पण आहेत.
वा बाई पळतो कशाला रे, चोर बिर काय? बारीक बारीक पाऊस चालू झालाय, पण याला नको बस मोठा पाऊस. आणि पोलीसवाले पण उभे आहेत, उचलले गाड्या सगळे. आता LBS वर, LBS ला आला भाई पाऊस मोठा. हे नाही पाहिजे तिथेच करतो. उघड छत्री. ए विवेक, यांना झालं माझी छत्री उघड. नाही उघडली. आला पाऊस मोठा. काय यार, आता भांडूप ना वाटतं दादरला आलाय. ही खाऊ गल्ली आहे बघा कशी झाडं बिड म्हणजे फुलं बिलं ठेवायला ते मार्केट तर लांब वाटतं. कुठे मार्केट जवळ आहे काय रे? मी पण पहिल्यांदाच आलोय. गाडी बघा कसली भारी आहे BMW ची. इथे काही मोठी मोठी लोक राहतात, आयपी वाली म्हणजे पैसेवाली. ठीक आहे, गाडी यांच्यासाठी काय नॉर्मलच आहे. पावसाने काय चिरकिरी चालू केली आहे परत, मोठा झाला परत. मॅप बघतायत ते. झाला का मॅप बघून? चल इकडून लिंबाची पानं. तर आता आम्ही करी रोडवर आलोय, करी रोडला. दादर वरून डायरेक्ट करी रोड. हा बघा, हा एक, तो एक, तो एक, चालत चालत करी रोडला आलोय. उतरलो दादरला, पण डायरेक्ट इथे मकरच भेटतोय.
ब्लॉगर काहीतरी केलं झाला.
हा भाई, काहीतरी खिलूया, काहीतरी खाऊया. ते सवय लावले विवेकने, खिलूया खिलूया करून. जाऊया पटापट. वाटतं या बिल्डिंग मध्ये, या बिल्डिंग मध्ये आला परत पाऊस आला. दादरवरून करी रोडला चालत आलोय. लहान आहे आम्ही. अय्यो छत्री कोण?
पाऊस नाही रे.
पाऊस पडायला लागलाय. नाही काय अरे कुठे कुठे आलो आपण? जेपी या भैयाला मराठी विचारतोय. अरे कुठे आहे? तर आता आतमध्ये चाललोय एकदम ग्राउंडला. G4 म्हणजे ग्राउंडलाच आहे. हे बघा समोरच आहे. तर हे बघा मकर कसली भारी भारी आहे. तर तुम्ही सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा.
हा कडक वाटतो, हा बघ. ओके.
करी रोडला आहे आणि समोर बिल्डिंग, करी रोडच्या समोरच बिल्डिंग आहे. पेंटा म्हणून नाव आहे. ते विचारा कोणाला पण तिथे नक्की कोण पण सांगेल तुम्हाला येऊन. तर खूप भारी मकर आहेत बघा. तर ह्यांची इंस्टाग्रामला ID आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक पाठवतो, त्या IDला जाऊन DM करा, मेसेज करा आणि त्यांना लोकेशन पाठवतील ती लोक.
तिखट आहे ना माझा मुडका झालाय.
तर त्या लोकेशनवर या आणि विजिट करा.
तुझंच का
खूप भारी भारी मकर आहे. लवकर आता इथे कसं येतो, या लोकेशनवर कसं यायचं आपल्याला विजिट करायचं असेल तर?
सेंट्रल लाईनला जर यायचं असेल तर करी रोड स्टेशन इकडून जवळ आहे आणि जर वेस्टर्न लाईनवर असेल तर लोअर परळ स्टेशन, लोअर परळ स्टेशन ईस्टला बाजूलाच आहे. उतरलं की राईट साईडला स्पेंटा करून टॉवर आहे, ग्राउंड फ्लोअरला G4 म्हणून आमचा शॉप आहे इथे.
ओके, तर मकरची प्राईस कशी असणार?
आमच्याकडे मखरची प्राईस 2500पासून स्टार्ट आहे आणि फोम आणि कार्डबोर्डमध्ये मटेरियलमध्ये पण आहे आणि साईज आहे 3 फूट आहे, 4 फूट आहे, 5 फूटमध्ये पण आहे. तुम्हाला कस्टमाइज बनवून पाहिजे त्याच्यामध्ये पण बनवून मिळू शकते.
ओके, मग तुझी आता इंस्टाग्रामची ID असेल ना,
हां, आमचा इंस्टाग्रामवर पेज आहे, विनायक मखर करून नाव आहे.
ते DM मध्ये मी लिंक देईन तुम्हाला, ते तिकडे जाऊन नक्की विजिट करा. तर DM मध्ये तुझी इंस्टाग्राम ID द्या आम्हाला.
ओके,
तर या इथे बघा किती भारी भारी मकर आहेत.
आमच्याकडे फेस पण अवेलेबल आहे, देवीचे फेसेस.
हां, देवीची बेस पण अवेलेबल आहेत, भगवद्गीता पण आहे. तर आता आम्ही पोहोचलोय भांडूपला. हे बघा आता कृष्ण जन्म जवळ येते, म्हणजे दहीहंडी जवळ येते. तर आता जाऊया फटाफट, काहीतरी खाऊया, मग जाऊया घरी. तर मजा आली काय, मकर खूप भारी भारी होते. नक्की जाऊन तिथे विजिट करा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची ID देईन, तर त्यांना मेसेज करा आणि जाऊया. आता इथे जाऊन काहीतरी खाऊया मस्त पैकी. चेतन दादा गेला गाडी आणायला, फ्रँकी खाऊ फ्रँकी. तर काही आत्ता आलो मी घरी, पाऊस पण थांबलाय बऱ्यापैकी. बघा म्हणजे सकाळपासून अक्षरशः वैताग दिला नाही पावसाने, खूप बरा आला गेलाय, मोकळं वातावरण केलंय, दिसतंय थोडं थोडं, हो तुम्हाला पण दिसेल कॅमेऱ्यामध्ये. तर पाऊस तर गेलाय. आज तर असं वाटतंय कृष्णनगरचा गणपती येतोय, तर आपण तिकडे जाऊया. पाऊस ना आला तर जाऊया आणि आला तर नको जाऊया मग. तर नंतर बघू, जरा हातपाय हातपाय धुतो मस्त की, जरा फ्रेश होतो, भेटूया नंतर.
तर मित्रांनो बघू शकता पाऊस पण आज येऊन गेलाय. तर आपल्या झालं नाही भेटणार, गणपती पण आलाय. तर आपण गणपती गावसून आल्यानंतर बघायला जाऊया. मोठे गणपती आहेत, म्हणजे 11 दिवसाचे असतात मोठे मोठे गणपती. ते सर म्हणजे भांडूपचे सगळे गणपती बघायला जायचे आपल्याला. तर हा ब्लॉग मी एंड करतो. म्हणजे आजचा दिवस खरंच खूप चांगला गेला. ते मकर पण बघा, मकर तेवढे चांगले आहेत की 1, 2, 3 वर्षाचे आराम काढतील, एवढे चांगले मकर आहेत. आणि हा ब्लॉग मी ते एंड करतो. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.